महिंद्रा नमस्कार. मी शिवानंद मुस्तापुरे, लक्ष्मी ट्रॅक्टर अंतर्गत अहमदपूर तालुक्यातील एकमेव महिंद्रा ट्रॅक्टर्स सेल अँड सर्व्हिस. मागील अनेक वर्षापासून अहमदपूर शहरात ग्राहकाच्या पसंतीचे महिंद्रा 555 तसेच ओझ्या सिरीज 2130, 21 HP, 2130 30 HP, 3140 40 HP. आपल्या 4 फुटामध्ये, 3 फुटामध्ये रुंदी व 4 फुटामध्ये ऊसाच्या सरीत चालणारे व शेतीच्या आंतर मशागतीसाठी चालणारे ट्रॅक्टर म्हणजे एकमेव 21 21 ओझा व 21 21 30 ओझा अशी सिरीज आहे. तसेच इओटेक सिरीज 575 इओटेक, 6 वर्षाची वॉरंटी किंवा 5000 तास वॉरंटी. तसेच SP+ 575 47 HP व तसेच 555 अर्जुन सिरीज, 14मध्ये टायर तसेच 16चे टायर, 555 अर्जुन हे आपल्या सेवेत उपलब्ध. तरी महिंद्रा 555 व जे आपल्या सेवेत उपलब्ध, तरी दिवाळी निमित्त व अवश्य लाभ घ्यावा व महिंद्रा ट्रॅक्टरकडून व माझ्याकडून व वतीने अहमदपूर शहरातील व ग्रामीण भागातील सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक खूप खूप इच्छा.